लोकनेते पुसण्याची भाषा म्हणजे सत्तेची मस्ती. मराठा क्रांती मोर्चाचा भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा जाहीर निषेध. लोकनेते पोस्टरवर नव्हे तर लोकांच्या हृदयात असतात आणि त्या हृदयावर सत्तेची मस्ती चालत नाही, अशा शब्दात मराठा क्रांती मोर्चाने भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध केलाय. मंगळवार 6 जानेवारी 2026 रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार लातूर येथे झालेल्या वक्तव्यामुळे भाजपचा असभ्य, असंस्कृत आणि विखारी चेहरा उघड झाला असून ही टीका नसून सत्तेची गुर्मी असल्याचा आरोप मराठा महासंघ तथा मराठा क्रांती मोर्चाचे अरविंद देशमुख यांनी केला. महाराष्ट्राच्या राजकारणात स्वर्गवासी विलासराव देशमुख हे सुसंस्कृत, खानदानी आणि लोकांच्या मनात घर करणारे लोकनेते म्हणून ओळखले जातात. विरोधी पक्षात असूनही त्यांची मैत्री स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांच्यासोबत आदर्श मानली जात होती. त्या काळात राजकीय मतभेद होते, मात्र सभ्यता, सन्मान आणि राजकीय मर्यादा जपल्या जात होत्या. सत्ताधारी चव्हाण यांच्या वक्तव्यात मात्र या संस्कृतीचा अभाव स्पष्टपणे दिसून येत असल्याचं अरविंद देशमुख म्हटलेत. देशमुख यांच्यासारख्या लोकनेत्यांचं नाव पुसण्याची भाषा करणे म्हणजे केवळ एका व्यक्तीचा अपमान नसून महाराष्ट्राच्या इतिहासाचा, लोकभावनेचा किंवा राजकीय संस्कृतीचा अपमान आहे. लातूर असो किंवा संपूर्ण महाराष्ट्र, लोकांच्या मनातून विलासराव देशमुखांचं नाव कोणीही पुसू शकत नाही, असं स्पष्ट मत अरविंद देशमुख यांनी व्यक्त केले.
काल लातूर येथे जी भाजपा पक्षाच्या उमेदवारासाठी प्रचारार्थ जी सभा झाली, त्या सभेमध्ये स्वर्गीय विलासराव देशमुख यांचं नाव जनता विसरून जाईल, यांचं अस्तित्व विसरून जाईल, असं जे वादग्रस्त विखारी वक्तव्य जे त्या हरामखोर भाजपाचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जो केला, त्याचा आज आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने जोडे मारून निषेध व्यक्त केला. आणि आज जरी निषेध व्यक्त केला, त्यांनी जर महाराष्ट्रात लातूरमध्ये जाऊन माफी मागितली नाही तर भविष्यात महाराष्ट्रभर त्याला कुठेही फिरू देणार नाही, असा इशारा आज आमच्या सर्वांच्या वतीने देण्यात आला.